महाराष्ट्राचं दुर्दैव बघा, एक असा नेता होता जो जनतेची काम करायचा, तडकेफड बोलायचा, होत नसेल तर सांगायचा होत नाही, आणि आज तो आपल्यातून 28 जानेवारीला निघून गेला आहे. परंतु महाराष्ट्राचं दुर्दैव बघा, एक नेता आपल्यातून जातो आणि सरकार त्याची नीट चौकशीही करत नाही. जो नेता लोकप्रिय होता त्याच्या जाण्याने महाराष्ट्र आजही हळहळ करतोय. प्रत्येक घरामध्ये कोणतरी रडतंय, परंतु आजही त्याची नीट चौकशी केली जात नाहीये. हा अपघात नसून घातच आहे असं प्रत्येक जनतेच्या मनात असं दिसू लागलं आहे. तर मंडळी, 27 जानेवारीला नेमकं काय घडलं ते 28 जानेवारीला अजित पवार यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झाला, अशा अनेक शंका ह्या उपस्थित केल्या जात आहेत. तर मंडळी, 27 जानेवारीला अजित पवार हे रात्री baramatiला निघणार होते. थेट आपल्या फोर व्हीलर ताफ्यामध्ये बसून ते baramatiला 27 जानेवारीला रात्रीच पोहोचणार होते. परंतु एक बड्या नेत्याचा फोन आला आणि त्याने अजित पवार यांना थांबवून घेतलं. जबरदस्तीने त्या फाईलवर सह्या करायला घेतल्या आणि अजितदादा यांना तिथेच रात्री उशीर झाला. आणि मग 28 जानेवारीला त्यांनी ठरवलं आपल्याला सकाळी विमानातून बसून हे baramatiला जायचं आहे. परंतु अजितदादा हे कुठेही निघताना त्यांच्या चालकाला आधी विचारायचे, गाडी ठीक आहे ना, सर्व गोष्टी ठीक आहेत ना. आणि अजित पवार यांना मात्र फोर व्हीलरने प्रवास करायला आवडायचं, कारण शेती आणि दिसणारा हिरवळ हे सर्व ड्रायव्हरला ते सांगायचे. आज इथे शेतकऱ्याने हे लावलं आहे, हे शेतीत हे दिसत आहे, हे सर्व गोष्टी ते प्रवास करताना सांगायचे. परंतु 28 जानेवारीला सकाळी 8:45 वाजता त्यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झाला. परंतु आजही शंका उपस्थित केल्या जात आहेत, हा अपघात नसून घातच होता असं प्रत्येक महाराष्ट्रातील जनतेला वाटत होतं. कारण अजित पवार यांचा मृत्यू झाला तेव्हा त्यांची बॉडीही फुगली होती आणि विमान अपघात झाल्यानंतरही स्फोट होत होते. मग नंतर प्रश्न पडला, आता हा ब्लॅक बॉक्स सापडेल. हा ब्लॅक बॉक्स सापडला आणि सापडल्यानंतर त्यात काही पुरावे आहेत असं आम्हाला द्या, असं रोहित पवार महाराष्ट्रातील जनतेला विनंती होती. परंतु मात्र तो ब्लॅक बॉक्सच बंद आहे असं कळलं. मग रोहित पवार आणि अमोल मिटकरी यांनी वारंवार प्रश्न केले होते, अजित पवार यांचा हा घातच आहे, एक ब्लॅक बॉक्स जाणून बुजून बंद केला म्हणजे पुढच्या गोष्टी ह्या बाहेर येऊ नये म्हणून अजित पवार यांना आधीच कुठून तरून मारून आणलं होतं असं आता वारंवार म्हटलं जात आहे. अजित पवार हे विमानात बसण्याआधीचे CCTV फुटेजही नाहीत, म्हणजे अजित पवार यांना आधीच संपवलं गेलं होतं का असे प्रत्येक मनामध्ये ह्या गोष्टी उपस्थित राहिल्या आहेत. मग आता हा ब्लॅक बॉक्स नंतर सापडल्यानंतर 20 दिवसानंतर पुन्हा अशी एक घटना समोर येते की हा ब्लॅक बॉक्स जळाला आहे. आता ब्लॅक बॉक्स हा कधीही जळत नसतो.
कारण परंतु आता हा ब्लॅक बॉक्स जळाला असं वारंवार सांगितलं जात आहे. हा ब्लॅक बॉक्स पाताळात असला तरीही जळत नाही. समुद्रात किती खोल असला तरीही ब्लॅक बॉक्स सापडतो. त्याची उष्णतेची क्षमता देखील ठरवलेली असते. मग हा ब्लॅक बॉक्स जळाला तरी कसा, असा प्रश्न तुम्हा मला पडला असेल. तर मंडळी, अजित पवार यांना खरोखरच आधीच काहीतरी केलं होतं का? अजित पवार यांचा CCTV फुटेजही विमानतळावरील बाहेर आलेला नाही. जे CID तपास करत आहे त्यांना अजून कुठलेही पुरावे हाती लागले नाहीत. परंतु आता रोहित पवार यांना शंका आहे, त्यांनी थेट खाजगी म्हणजे गुप्तहेर संघटना काही काम करत आहेत असा त्यांनी दावा केला आहे. कारण आता त्यांचा सरकारवरील भरोसा उडला आहे, कारण कुठलाही पुरावा अजून हाती लागलेला नाही. अजित पवार यांना जाऊन आता 20 ते 25 दिवस होत आले आहेत, तरीही कुठलाही पुरावा अजून त्यांना मिळालेला नाही. एकतर विमान कंपनीवर ना कुठल्या तरी एक दोन मोठे नेत्यामध्ये याचा हात असल्याचा संशय आता कुठेतरी येऊ लागला आहे. तर आता ही झाली अजित पवार यांच्या संबंधितील गोष्ट. अजित पवार यांची CID चौकशी ही आता केली आहे, परंतु CIDला कुठलाही पुरावा अद्याप ही सरकार आणि काही अजित पवार यांची CID चौकशी आता सुरू होत आहे, परंतु CID चौकशी ही कित्येक दिवस चालणार आणि तोपर्यंत काय पुरावे आहेत काय हे यायला बरेच दिवस लागेल आणि महाराष्ट्रात काहीतरी वेगळंच पुन्हा घडेल अशी शंका सर्व महाराष्ट्राला लागली आहे. अजित दादा हे महाराष्ट्रातील एक अत्यंत चांगले नेते होते. रोखठोक बोलणारे अजित दादा, सर्वांना समजून घेणारे अजित दादा, प्रशासनावर त्यांची ताकद आणि चांगलं काम करण्याचे एक नेता म्हणून अशी त्यांची ओळख होती. आणि 28 जानेवारीला काहीतरी वेगळंच घडलं आणि अजित पवार आपल्यातून निघून गेले. हा महाराष्ट्रासाठी एक मोठा धक्का होता. तर मंडळी, तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे? अजित पवार यांचा खरोखरच अपघात होता की घात? तुम्हाला काय वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि लोक.